जय हिंद विद्यार्थी मित्रो, आपल्या MPHWच्या सिरीजमधला आजचा तिसरा आजार आपण कव्हर करतोय, मलेरिया. आणि पहा, आपण रात्रीचं शूट करतोय, थोडंसं ॲडजस्टमेंट करा. हिवताप. हिवतापमध्ये आपल्याला पाहायचंय की हा आजार कशामुळे होतो, याचा व्हेक्टर काय. पहा, PPT मध्ये आपल्याला समोर एक मॉस्किटो दिसतोय. आता हा आहे ॲनाफिलस जातीची मादी आहे. मच्छरावर आणखी एक प्रश्न यापूर्वी विचारलेला आहे, तो पहा काय येतं की मलेरियाचा जो मॉस्किटो आहे ॲनाफिलस, हा भिंतीवर कसा बसतो किंवा भिंतीवर बसण्याचा त्याचा कोन किती असतो, असा आपल्याला एक प्रश्न विचारला जात असतो. लक्षात ठेवा, 45 डिग्रीमध्ये बसतो. याचा कारक घटक आहे प्लाझ्मोडियम जातीचे आदिजीव. कारक घटक आहे प्लाझ्मोडियम. आणि प्लाझ्मोडियम आपल्याकडं जनरली भारतामध्ये कोणता आहे? प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स. आणि याचा वाहक आहे ॲनाफिलस जातीचा डास. डासामध्ये पहा एक असतं की कोणत्याच याचा रोगाचा प्रसारक हा नर डास नसतो, तर ते असते मादी डास. पसरण्याची प्रक्रिया आता हा माणसामध्ये कसा येतो, तर डास चावल्यानंतर आदिजीव रक्तात मिसळतात आणि मानवी शरीरातील तांबड्या पेशीवर ते हल्ला करतात. म्हणजे याच्यामुळं प्रश्न कसा तयार होतो बा परीक्षेमध्ये की मलेरियाचा प्रभावित होणारा अंग कोणतं? प्लिहा. किंवा मलेरियामुळे कोणत्या पेशीवर परिणाम होतो? तर तांबड्या पेशीवर. आता हिवतापाचे प्रकार म्हणलेले किंवा पॅरासाइटचे प्रकार म्हणलेले आहेत. हिवतापाचे म्हटल्यापेक्षा पॅरासाइटचे प्रकार पहा. प्लाझ्मोडियम 4 मुख्यतः भारतामध्ये जनरली आढळतो. प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स हा असतो बा 60 ते 70%. स्क्रीन क्लिअर आहे. नंतर पहा प्लाझ्मोडियम फाल्सिफेरम हा आहे ना सर्वात घातक असतो. याच्यामुळं सेरेब्रल मलेरिया होऊ शकतो, म्हणजे मेंदूमध्ये याचा इन्फेक्शन होत असतं. आत्ता जी ग्रुप सीची MPSCची झाली पूर्वपरीक्षा, त्याच्यामध्ये हा प्रश्न विचारलेला होता, त्यामुळे याचं थोडंसं वेटेज लक्षात घ्या, फाल्सिफेरम. त्यानंतर तिसरा प्रकार आहे प्लाझ्मोडियम ओव्हेल.
हा एकदम निग्लिजिबल आहे, याचे रुग्ण आपल्याकडे आढळत नाही. आणि त्यानंतरचा आहे आपल्याकडे प्लाझ्मोडियम मलेरिया, हा 1% पेक्षा कमी याचे रुग्ण आपल्याकडे आढळतात. आता हिवतापाचा इन्क्युबेशन पिरियड, इन्क्युबेशन पिरियडवर आपल्याला प्रश्न असतो. इन्क्युबेशन पिरियड पहा 12 ते 28 दिवस. इन्क्युबेशन पिरियड याचा 12 ते 28 दिवस. आता 12 ते 28 असा का असेल बरं? कारण प्लाझ्मोडियम व्हायवेक्स हा असतो 14 दिवसाचा पिरियड, तर फाल्सिफेरम असतो 12 दिवसाचा. प्लाझ्मोडियम ओव्हेलचा जर आपण पाहिला पिरियड तर 17 दिवस आणि प्लाझ्मोडियम मलेरिया हा असतो 28 दिवस. मलेरिया थोडासा डीप जातोय, पण आता याचं महत्व असं आहे की जे आपलं हिवताप आहे आरोग्य सेवेमध्ये, हिवताप कर्मचारी, त्यामुळं यावर जास्त वेटेज असतं. आणि जे रेल्वेमध्ये RRB malaria health inspector होतात त्याच्यामध्येही थोडंसं महत्व असतं. आणि याच्या संदर्भातला जो आणखी डीप व्हिडिओ आहे तो आपण यानंतर शूट करूया. हिवतापाची लक्षणं पहा, की कोणताही रोग असेल तर त्याचे क्लिनिकल फीचर्स काय असतात. क्लिनिकल फीचर्समध्ये याच्यामध्ये थंडी वाजते, नंतर ताप येतो आणि त्यानंतर घाम येतो. म्हणजे 3 स्टेजमध्ये हिवताप दिसत असतो. पहिला असतो थंडीची स्टेज, थंडी वाजणे. दुसरी स्टेज असते तीव्र ताप आणि शेवटची स्टेज असते याच्यामधली, शेवटची म्हणजे तिसरी स्टेज असते घामाची स्टेज, स्वेटिंग स्टेज म्हणतात त्याला. याच्या अगदी डीपमध्ये जर गेलं तर घामाची स्टेज किती वेळासाठी असते तर 2 ते 4 तास. एवढं डीपमध्ये विचारत नाहीत, पण आपण लक्षात ठेवा. त्यानंतर बा हिवतापाचा जर जास्त संसर्ग झाला तर याच्यामध्ये ॲनिमिया होऊ शकतो, रक्ताल्पता म्हणतात त्याला. आणि स्प्लीन याच्यामध्ये वाढत असते. स्प्लीन का वाढते हो? कारण ज्या काही RBC मरतात त्या स्प्लीनमध्ये जातात, त्यामुळे स्प्लीनचा आकार वाढतो. आता याच्यामध्ये सर्वेक्षण, सर्व्हिलन्स विचारलंय आणि आरोग्य कर्मचाऱ्याची आपल्याला भूमिका विचारली. तर ॲक्टिव्ह सर्व्हिलन्स किंवा सक्रिय सर्वेक्षण काय असेल, MPHW ने म्हणजे आरोग्य सेवकानं 15 दिवसामधून एकदा घरोघरी जाऊन तापाचे रुग्ण शोधले पाहिजेत. आणि पॅसिव्ह मध्ये काय, जे उपचारासाठी हॉस्पिटलला आलेत यांची रक्ताची तपासणी केली पाहिजे.
आता रक्त नमुना कसा घेतात आणि याची डायग्नोस कसा करतात, तर थिक अँड थिन स्मिअर म्हणजे एक जाड आणि पातळ रक्ताचा थेंब याच्यावरती ती टेस्ट केली जाते. त्या काचेवर घेतात आणि त्याच्यामध्ये पॅरासाइट शोधतात. पहा, निदान आणि डायग्नोस चाचण्या कशा आहेत. सर्वप्रथम पहा, मायक्रोस्कोपीमध्ये जर सूक्ष्मदर्शकाच्या खाली रक्तामध्ये शोधतात प्रयोगशाळेमध्ये की याच्यामध्ये मलेरियाचे पॅरासाइट आहेत का, आदिजीव आहे का मलेरियाचे. त्यानंतर RDT test आहे, या टेस्टवर प्रश्न यापूर्वी विचारलेला आहे, त्यामुळे यावर थोडंसं लक्ष द्या. RDT काय तर नावात पहा, रॅपिड डायग्नोस्टिक टेस्ट, म्हणजे की जर दुर्गम भागामध्ये तुम्ही गेले त्या ठिकाणी तुम्हाला हे मिळणार नाही सूक्ष्मदर्शक, मग त्या ठिकाणी ही टेस्ट कामात येते. याच्यामध्ये किट त्या सोबत असते, 15 मिनिटात 20 मिनिटामध्ये असा रिझल्ट आपल्याला कळतो. आता पहा, आणखी एक गोष्ट सांगायची, मायक्रोस्कोपी टेस्ट आणि RDT test याच्या व्यतिरिक्त एक टेस्ट असते, PCR test. इथे घेतो आपण PCR test, नाही का, RT-PCR आपण याच्यामध्ये केला होता कोविडमध्ये, तर हा सेम आहे की जर संसर्ग एकदम कमी प्रमाणात झाला असेल आणि जर आपल्याला कमी प्रमाणात संसर्ग असेल, कमी प्रमाणात संसर्ग असेल तर ही PCR test केली जाते. त्यानंतर पहा, याच्यावर उपचार काय केले जातात, उपचारावरती प्रश्न असतो. प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स हा जनरली आढळतो, याच्यावर क्लोरोक्विनचे औषध दिले जातं आणि याचा डोस आपल्याला दिलेला आहे 4 टॅबलेट परत 2-3 दिवस. हे फारसं डीपमध्ये जायची गरज नाही, आरोग्य सेवकला एवढ्या डीप विचारत नाही. त्यानंतर पहा, एक प्रायमाक्विन औषध दिलेलं आहे. काही वेळेस काय होतं की क्लोरोक्विनला रेजिस्टन्स तयार होतो, त्यामुळे क्लोरोक्विनचा रिझल्ट दिसत नाही, त्यावेळेस प्रायमाक्विन देतात, पण प्रायमाक्विन सगळ्यांना देता येत नाही. त्याच्यामध्ये गरोदर माता असतील किंवा रक्ताल्पता असलेल्या लोकांना हे देता येत नाही. नंतर G6PD हे एक रक्तामधलं प्रोटीन असतं, याची जर शरीरात कमतरता असेल तर हे देत नाहीत. G6PD पाहून घ्या. नंतर प्लाझ्मोडियम फाल्सिफेरम, पहा प्लाझ्मोडियम फाल्सिफेरम हा अत्यंत घातक प्रकारचा संसर्ग असतो, फाल्सिफेरमचा म्हणजे घातक, याच्यामध्ये मृत्यू होण्याची संभावना असते. तर याच्यावर क्लोरोक्विन किंवा प्रायमाक्विनपेक्षा ACT दिले जातं. आर्टेमिसिलिन आणि सल्फा ड्रग असे दोन ड्रग त्याच्यामध्ये दिले जातात.
प्लस सल्फा ड्रग्स असतात. त्यानंतर पहा लाईफ सायकल ऑफ मॉस्किटो. मच्छराचं एक जीवनचक्र असतं साधारणतः 10 ते 15 दिवसाचं. हा प्रश्न पण विचारतात की मच्छराचं लाईफ सायकल किती दिवसाचं असतं, तर 15 दिवस लक्षात ठेवा. त्यानंतर याची स्टेज विचारतात आपल्याला की याची स्टेज काय असते. तर सर्वप्रथम एग्स असतात, अंडे. आता हे जनरल मच्छराचं दिलेलं आहे. मलेरियाचे जर अंडे पाहिले तर रॅप्समध्ये नसतात, हे सुटे असतात, सुटे म्हणजे शेजारी शेजारीच, पण याच्यामध्ये गॅप असतो. त्यानंतर पहा एग्स नंतर लार्वी स्टेज येतं. हे लार्वा एकदम चंचल स्टेज असते. हे रक्तात पाण्यातलं काय जे असतं जैविक घटक खातात आणि वाढ करतात. त्यानंतर एक प्युपा म्हणजे कोशामध्ये त्याचं रूपांतर होतं आणि कोशामधून बाहेर आल्यानंतर हे इमॅगो म्हणलं, याच्यापेक्षा अडल्ट मॉस्किटो म्हणायचं, अडल्ट मॉस्किटो इथं तयार होतो. यातून बाहेर पडल्यानंतर काही तासातच मच्छर उडण्यासाठी सक्षम झालेला असतो. लाईफ सायकल महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. नंतर कुठलाही आजार असेल तर त्याचं कंट्रोल, आणि आपण जर आरोग्य कर्मचारी म्हणून काम करतो तर आपल्यासाठी कंट्रोल फार महत्वाचं असतं कोणत्याही गोष्टीचं. तर पर्यावरणीय पर्याय उपाय काय असतील याच्यावर, तर गंबुसिया माशी पाळा. नंतर साचलेलं पाणी वगैरे असेल पाणी साचू देऊ नका. नंतर ऑइल वगैरे टाका सांडपाणी साचलेल्या ठिकाणी. रासायनिक उपाय, रासायनिक उपायावर प्रश्न विचारतात. IRS म्हणजे काय, Indoor residual spray. Indoor residual spray म्हणजे याच्यामध्ये घराच्या आतमध्ये भिंतीवरती मच्छरांचा नायनाट करण्यासाठी आपल्याला फवारणी करायची असते. काय काय फवारतील IRS मध्ये? DDT, मॅलेथिऑन आणि पायरेथ्रम किंवा पायरेथाइड्सची काही औषधं याच्यामध्ये फवारतात. नंतर पहा, अक्षर समजत नसेल पण आपल्याला याच्या आपल्या टेलिग्रामवरती आपल्याला मिळून जाईल, MCQ स्वरूपातही मिळेल. फॉगिंग पहा, धुरीकरणाचं गावोगावी राबवलं जातं. नंतर वैयक्तिक सुरक्षा, एल वापर करा, मच्छरदाणीचा वापर. तांत्रिक संज्ञा आहेत थोड्याशा, ह्या SI आणि सुपरवायझरच्या पेपरसाठी महत्वाच्या आहेत. MPHW मध्ये इथपर्यंत ठीक आहे, API MPHW विचारतात. हा PYQ पण आहे बा, लक्षात घ्या.
PYQ आहे मागच्या 2023च्या भरतीतला. अॅन्युअल पॅरासायटिक इन्सिडन्स म्हणजे काय? वर्षातील एकूण पॉझिटिव्ह रुग्ण भागीला एकूण लोकसंख्या आणि गुणिला 1000, म्हणजे आपल्याला काढायचा याचा API. 2023-24चा आपल्याकडे आकडा अवेलेबल आहे. त्यावेळेस भारताचा API किती होता हा प्रश्न विचारलेला नाही, पण विचारला जाऊ शकतो. भारताचा API होता 0.18. आणि API किती असावा? API 1 पेक्षा कमी असला पाहिजे. 1 पेक्षा जास्त गेला म्हणजे तिथं मलेरियाचा वाढ झालेला आहे. त्यानंतर पहा, एक ॲबर आहे, ABER, annual blood examination rate हा किती असला पाहिजे? प्रश्न कसा तयार होतो की अॅन्युअल ब्लड एक्झामिनेशनचा रेट किती असला पाहिजे? तर एकूण लोकसंख्येच्या कमीत कमी 10% रुग्णांची आपल्याला या ठिकाणी काय केली पाहिजे, तर रक्ताची तपासणी केली गेली पाहिजे. तर हा असला पाहिजे कमीत कमी 10%. प्रश्न कसा फॉर्म होतो लक्षात घ्या. त्यानंतर पहा, आपला व्हिडिओ जे कोणी पाहत आहे त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा. आपलं कुठली अकॅडमी वगैरे नाही आहे, आपण वैयक्तिक सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय. कोरडा दिवस, आठवड्यातून एक दिवस पाण्याची संपूर्ण भांडी कोरडी करायची, ड्राय डे पाळायचा. अहवाल आणि नोंदी, आता हा MPW चा भाग नाहीये, हा त्याच्यासमोर जर तुम्ही हेल्थ सुपरवायझर वगैरे गेले तर त्याला ते विचारतात की MO register.